आज निजाम-ए-मुस्तफा फाउंडेशनचे शहराध्यक्ष सय्यद साहिल रजवी यांनी अकोला जिल्हा दंडाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या निवेदनात अलीकडे चर्चेत असलेल्या उदयपूर फाईल्स या चित्रपटावर तात्काळ बंदी घालण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात असा आरोप करण्यात आला की चित्रपटाच्या ट्रेलर आणि आशयामध्ये इस्लाम, पैगंबर मुहम्मद आणि संपूर्ण muslim समुदायाची बदनामी करणारे दृश्य आणि संवाद आहेत, ज्यामुळे कोट्यवधी मुस्लिमांच्या धार्मिक भावना दुखावल्या जात आहेत आणि सामाजिक सौहार्दाला धोका निर्माण होत आहे. निवेदनात भारतीय न्यायसंहिता आणि I T कायद्याच्या विविध कलमांखाली चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक आणि सहकाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली. तसेच सर्व सोशल मीडिया आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवरून चित्रपटाचा ट्रेलर आणि प्रमोशनल मटेरियल काढून टाकण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सय्यद साहिल रजवी म्हणाले की असे चित्रपट समाजात द्वेष आणि जातीय तणाव पसरवण्याचे माध्यम बनत आहे, जे कायदेशीररित्या थांबवण्याची आवश्यकता आहे. निवेदनाची प्रत अकोला पोलीस अधीक्षक, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, सी बी एफ सी, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोग यांना पाठवण्यात आली आहे.
हाल ही में यूट्यूब पर एक ट्रेलर रिलीज किया किया गया. उदयपुर फाइल नाम की एक फिल्म जो है रिलीज की रिलीज की जा रही है. इसके अंदर जो है मुसलमानों को आतंकवादी बताया गया, मुसलमानों के धर्म के ऊपर जो है आपत्तिजनक टिप्पणी की गई, मुसलमानों का जो है इसके अंदर जो है पूरी तरीके से मुसलमान को टारगेट किया गया, इस्लाम के ऊपर इसमें गलत टिप्पणी की गई. इसके निषेध में जो है हमने आज माननीय जिलाधिकारी साहब को एक निवेदन दिया कि उस फिल्म के ऊपर तत्काल रोक लगाई जाए और उस फिल्म के अंदर जिन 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 लोगों ने काम किया, डायरेक्टर, प्रोड्यूसर और उसके एक्टर्स, इन सब के ऊपर जो है कार्रवाई की जाए और उस ऐसी जो फिल्में देश में बनती है उनके ऊपर रोक लगाई जाए. ऐसी मांग को लेकर आज निजाम-ए-मुस्तफा फाउंडेशन की तरफ से एक निवेदन माननीय जिलाधिकारी साहब को दिया गया.
निवेदन देताना अब्दुल राजिक शहा, सद्दाम पटेल, सबील खान, असीमभाई उपस्थित होते. प्रतिनिधी नौशाद पटेल.